नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे सध्या लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे, परंतु लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारनं दरमहा 10,000 रुपये देणारी योजना लॉन्च केलेली आहे. ती नेमकी योजना कोणती आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेतून 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटित महिलांना फक्त 1500 रुपये मिळत आहेत. दुसरीकडे आणखी एका योजनेतून महिलेला दरमहा 10,000 रुपये देण्याची योजना शासनानं आणलेली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प मांडत असताना अनेक घोषणा केल्या होत्या. त्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी त्यांच्या राज्यात लाडकी बहन ही योजना सुरू केली होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. यासाठी महाराष्ट्र सरकारने मध्य प्रदेश राज्य एक विशेष पथक पाठवले होते आणि या पथकाने या योजनेचा अभ्यास करून ती योजना जशीच्या तशी महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आली. आता लाडकी बहीण योजनेतून 21 ते 60 वर्ष वयोगटातील विधवा, घटस्फोटित महिलांना फक्त 1500 रुपये मिळत आहे. दुसरीकडे आणखी एका योजनेतून एका घटकाला दरमहा 10,000 रुपये देण्याची घोषणा शासनातर्फे करण्यात आलेली आहे. लेक लाडकी योजना. राज्य सरकारने महिलांसाठी या आधीपासूनच अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेपूर्वी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षे होईपर्यंत टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये प्रदान करण्याची योजना शासनातर्फे पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारकांच्या कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 पासून लागू करण्यात आली होती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याप्रमाणे आणखी एक योजना जाहीर केली होती, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो आणि महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच्या तक्रारी कमी व्हाव्यात या दृष्टीनं स्वच्छ इंधन पुरवणे ही आपलीच जबाबदारी आहे. LPG गॅसचा वापर या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने इंधनाचा वापर वाढवला पाहिजे. गॅस सिलेंडर प्रत्येक घरात परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबातील 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्य अन्नपूर्णा योजना ही आहे आणि राज्यातील 52,16,412 लाभार्थ्यांना याचा लाभसुद्धा देण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा आपण जो मुद्दा आपण घेतलेला होता तो म्हणजे लाडकी बहीण योजनेनंतर दरमहा 10,000 रुपये देणारी योजना कोणती, तर अर्थसंकल्पामधून महिलांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आली, पण युवकांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे, महिलांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे. ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या नावाची ही योजना आहे. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी सुमारे 11 लाख विद्यार्थी पदविका, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होत असतात. मात्र या विद्यार्थ्यांना पुढे नोकरीची हमी मिळत नाही. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना, युवतींना रोजगाराची संधी मिळणार आहे. तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ होते, यासाठी दरवर्षी तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रति प्रशिक्षणार्थ्याला दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन म्हणून सुद्धा देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्यप्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतरची जर सगळ्यात महत्त्वाची कोणती योजना असेल तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 2024. त्यामध्ये महिलांना प्रति महिना 10,000 रुपये मानधनसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला आहेत त्या महिलांना जर या योजनेची माहिती नसेल तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.